हॅलो, आज मी तुमच्यासोबत आम्ही ज्योतिबाला गेलो होतो ना, तिथला एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे मी, तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. खूप भली मोठी लाईन होती यावेळेस पण ज्योतिबाला. बरेच जण म्हणजे यात्रेला जेवढे लोक आले होते ना, त्यातले निम्मे जास्त देवदर्शन करूनच निघत होते. तर खूप सुंदर असं मंदिर आहे. आम्ही लग्न झाल्यानंतर देवदर्शन केलं होतं, परंतु अविशा झाल्यानंतर केलं नव्हतं. म्हणून मग आम्ही यावेळेस गेलो होतो तेव्हा वेळ काढून एक दिवस संपूर्ण देवदर्शन केलं. असं इथून एंट्री आहे गाडी पार्किंग केल्यानंतर. खूप सुंदर आणि स्वच्छ परिसर आहे आणि पाऊस पण येत होता बारीक बारीक, त्यामुळे असं पटपट जेवढं शक्य आहे तेवढा व्हिडिओ मी बनवला. सगळेजण उभे राहत होते फोटो काढायला. आमची संपूर्ण फॅमिली होती, फक्त सासरे नव्हते, कारण घरी शेळ्या वगैरे आहेत, त्यांना सांभाळण्यासाठी ते थांबले होते. बाकी आम्ही संपूर्ण कुटुंब आलो होतो देवदर्शनासाठी. असं वर्षातून एकदाच योग येतो, त्यामुळे इथून एंट्री आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर मग थोडं चालत गेल्यानंतर मंदिर जवळच आहे. आता थोडंसं चालल्यानंतर आम्ही मंदिराच्या जवळ आलो आहे. पहिली पायरी, इथून नमस्कार करून मग आम्ही आतमध्ये गेलो. परंतु कसं दर्शनाची रांग इथून या दरवाजातून नव्हती, त्यामुळे पहिल्यांदा आतमध्ये गेलो, मग समजलं की दर्शनाची रांग इथून नाही आहे. तर मग आम्हाला दर्शन करायचं होतं, मग आम्ही पहिल्यांदा रांग कुठून लागली आहे ती शोधत होतो. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे आणि सगळीकडे असा गुलाल आहे, त्यामुळे संपूर्ण गुलाबी गुलाबी आणि बांधकाम मंदिराचं अतिशय सुंदर आहे. पहिल्यांदा मी गेले होते तेव्हा कसं चप्पल न घालता संपूर्ण म्हणजे प्रदक्षिणा घालाव्या लागतात नवीन जोडप्याला. यावेळेस मात्र आम्ही असं चप्पल काढूनच गेलो बाहेर, परंतु कसं पावसाळा होता थोडा, त्यामुळे काय तेवढं वाटलं नाही. पहिल्या वेळेस गेले होते तेव्हा संपूर्ण असं ऊन होतं मे महिन्यामध्ये. तर इथून दर्शनाला सुरुवात झाली.
कसं फॅमिली होती सोबत, त्यामुळे जास्त काय घेता आले नाही व्हिडिओ. असं मोबाईल सारखा सारखा पकडला की मग सगळे बघत राहतात ना, त्याच्यामुळे शक्य तेवढं मी थोडं थोडं असं बनवला व्हिडिओ. इथून एंट्री आहे, इथून सुरुवात झाली देवदर्शनाची. इथे फेट्याचा मान असतो, बसवेश्वरचं मंदिर आहे तिथे. ओटीमध्ये जो फेटा असतो तो इथे द्यायचा आणि मग एंट्री करायची लाईनमधून. असं करत करत आम्ही मंदिराच्या आतमध्ये गेलो. आणि कसं इथे मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे, त्यामुळे जास्त असं वरून घेता आला नाही व्हिडिओ. हातात असं हळूहळू मी करत होते. हे पहा, मंदिर खूप सुंदर आहे. खरं तर कोल्हापूरमध्ये जेवढी देवदर्शन म्हणजे आहेत, मंदिरं आहेत, खूप सुंदर आहेत. दगडी बांधकाम आहे. ज्योतिबाचं दर्शन घेतलं. ज्योतिबाच्या नावानं.